या मालिकेच्या 27 जुलैच्या भागामध्ये आता इकडे आकाश विलाच्या मॅनेजरला भेटायला येतो आणि तो म्हणतो, मी इथे आल्यापासून काहीतरी सस्पिशियस गोष्टी घडतायत. म्हणजे काल सुद्धा आम्ही ज्या वेळेला स्विमिंग पूलच्या इकडे गेलो, कोणतरी माणूस आमचा पाठलाग करतोय असं आम्हाला वाटलं, अंधारात मला काही दिसलं नाही. यावरती मॅनेजर म्हणतात, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. काल ज्या वेळेला लाईट्स ऑफ झाल्या ना त्यावेळेला आमचा स्टाफमधला एक मेंबर त्या लाईट्स ऑन करण्यासाठी तिथलं सगळं पाहण्यासाठी गेला होता. कदाचित तो अंधारात धडपडला असेल आणि तुम्हाला असं वाटलं असेल की तो तुमच्यावरती पाळत ठेवतोय, पण तरीसुद्धा तुम्हाला जे काही त्रास होतोय ना त्यासाठी आम्ही खरंच सॉरी आहोत. म्हणजे आमच्या विलामध्ये येऊन आमच्या कस्टमरला त्रास झालेला आम्हाला अजिबात आवडणार नाही, याची आम्ही पुढे दक्षता घेऊ. पण सर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथेच ना इथे येणारे प्रत्येक कपल म्हणजे आपल्या बायकोसाठी काहीतरी स्पेशल सरप्राईज करतात. तुम्हाला सुद्धा तुमच्या बायकोसाठी काही स्पेशल सरप्राईज द्यायचं असेल किंवा तिला स्पेशल हा दिवस घालवायचा असेल तर आमच्याकडे ना एक प्लॅन आहे. आकाश म्हणतो, काय प्लॅन आहे? यावरती तो माणूस सांगतो, इकडे बाजूलाच ना एक छानपैकी हट आहे आणि एकदम छान डेकोरेट केलेली आहे. तुम्ही एक दिवसाचा स्टे त्या झोपडीत करू शकता. झोपडी बाहेरून जरी साधी दिसली असली ना तरी आतून एकदम सुखसुविधांनी भरलेली आहे. छानपैकी तिकडे तुम्हाला डिनर पण करता येईल आणि तुम्हाला एक रात्र स्टे पण करता येईल. म्हणजे बरेचसे कपल इकडे आलेले तिकडे जातात, छानपैकी जंगलामध्ये असल्याचं फील सुद्धा येतं. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, ठीक आहे, पण माझ्या वाईफला तिकडे गेल्यावर त्रास तर नाही ना होणार? यावर मॅनेजर म्हणतात, नाही नाही, आम्ही सगळी सोय करू ना, फक्त तुम्ही हो म्हणा आणि कधी जाणार तेवढं सांगा, बाकी सगळं आम्ही मॅनेज करू. आकाश म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला कळवतो, पण हे माझ्या बायकोला कळू देऊ नका, तिच्यासाठी हे सरप्राईज असेल. मॅनेजर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही फक्त आम्हाला दिवस सांगा. असं म्हणत आकाश आता तो दिवस फायनल करतो आणि आकाश निघून गेल्यावर ती दोघं मॅनेजर एकमेकाकडे पाहतात. आता हे मॅनेजर दुसरे दुसरे कोणी नसून ते रागिणीचेच माणूस असतात. आकाश निघून गेल्यावरती तो मॅनेजर आता रागिणीच्या त्या माणसाला जाऊन भेटतो आणि तो माणूस रागिणीचा त्याला पैसे देतो. हे सगळा प्लॅन रागिणीचा असतो. एकावरती एक प्लॅन तोंडावरती आपटत असून सुद्धा रागिणी काही सुधारत नसते. मग मात्र आता तो मॅनेजर भूमी आणि आकाश या दोघांना घेऊन काट्याकुट्यातून जंगलातून आता त्या झोपडीच्या वाटेने येत असतो. भूमी म्हणत असते, आकाश काय आहे हे, कुठे चाललोय आपण? आकाश म्हणतो, माझ्यावरती विश्वास आहे ना, मी तुला कुठेतरी घेऊन जाईन का? चल ना, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. हे 4 दिवस तुला सरप्राईज वरती सरप्राईज द्यायचं मी ठरवलंय आणि या 4 दिवसामध्ये तू मला कोणताही प्रश्न विचारणार नाहीस हे सुद्धा ठरलंय की नाही? असं म्हणत आकाश भूमीला त्या झोपडीकडे घेऊन येतो. झोपडी बाहेरून एकदम साधी सुधी, गवताची झोपडी दिसत असते, पण आतून एकदम छान डेकोरेट केलेली असते. तो मॅनेजर म्हणतो, तुम्ही तुमचं एन्जॉय करा, काहीही लागलं तरी मला एक कॉल करा, मी आसपासच असेन. असं म्हणत आकाश आणि भूमी दोघं जण त्या आता झोपडीत एंटर करतात. झोपडीला आतून पाहिल्यावरती भूमीच्या आनंदाला पारावारच राहत नाही. आतमध्ये खूप छान बेड सजवलेला असतो, एका साईडला डिनर टेबल असतं, सगळीकडे कॅन्डल लावलेले असतात आणि सगळी झोपडी आता छानपैकी आता लॅम्पने सजवलेली असते. भूमी म्हणते, आकाश किती सुंदर आहे हे सगळं. असं म्हणत भूमी आकाशच्या आता मिठीत येते. दोघं जण एकमेकांकडे पाहतच बसतात. त्यानंतर आकाश भूमीला डिनर टेबल जवळ घेऊन जातो आणि दोघं रोमॅन्टिक डान्स करतात. म्युझिक सिस्टीम चालू असते. भूमी सांगते, खरंच आकाश, हे सगळं मला स्वप्नवत वाटते. दोघं जण ज्या वेळेला आतमध्ये एन्जॉय करत असतात त्याच वेळेला इकडे रागिणीची माणसं झोपडीच्या बाहेर असतात आणि रागिणीला व्हिडिओ कॉल लावतात. रागिणीने झोपडी जाळून दोघांना मारण्याचा केलेला प्लॅन असतो आणि हा प्लॅन तिला ऑनलाईन पाहायचा असतो, लाईव्ह शो पाहायचा असतो, म्हणून व्हिडिओ कॉल करून हा शो तिला पाहायचा असतो. म्हणून रागिणीचा माणूस तिला व्हिडिओ कॉल करतो. तोपर्यंत भूमी आणि आकाश छानपैकी डिनर करत असतात. आकाश खूप रोमॅन्टिकपणे भूमीकडे पाहत असतो. जेवण जेवत असताना एकमेकांना घास भरवल्यावरती भूमीच्या गालाला लागलेलं असतं ते आकाश पुसण्याचा प्रयत्न करतो. इकडे व्हिडिओ कॉल चालू होतो आणि रागिणी आणि अभिजित हे दोघं जण लाईव्ह प्रक्षेपण पाहत असतात. रागिणी म्हणत असते, बघ अभिजित, आत्ता आग लागेल आणि धम, ह्या दोघांचा खेळ तिकडेच खतम. तोपर्यंत आकाश भूमी आतमध्ये असतात आणि आता दोघंही छान रोमॅन्टिक झालेले असतात. आकाश बेडवरती येतो आणि झोपी जातो. मग भूमी थोडीशी नाराज होते. आकाश तिच्याकडे पाहतो आणि मग तिला हात पुढे करतो आणि स्माईल करतो. तो तिचा हात धरतो आणि तिला बेडवरती खेचतो. दोघं जण एकमेकांकडे पाहत असताना भूमी सांगते, आकाश, आयुष्यात मी दरवेळेला तडजोड केली. लहानपणापासून मी नेहमी तडजोड करत आले. मला असं वाटलं होतं की लग्नात सुद्धा मला तडजोडच करावी लागेल, पण नाही, माझ्या आयुष्यामध्ये इतकं सगळं सुख येईल याची मला कल्पना नव्हती. Thank you आकाश. असं म्हणत ती आकाशचे आभार मानते. आकाश म्हणतो, भूमी तुला मोगरा आवडतो ना, मग मोगऱ्याचा सुगंध कधी मोगऱ्याला thank you म्हणतो का? यावरती भूमी म्हणते, नाही मला समजलं, काय म्हटलास तू? आकाश सांगतो, अगं तसंच आहे, ज्याप्रमाणे तुला मी असं लकी वाटते तसं मला पण तू मिळाल्यामुळे इतकं लकी वाटते, तुला काय सांगू मी. असं म्हणत दोघं जण एकमेकांशी बोलत असतात आणि त्याच वेळेला बाहेर रागिणीच्या माणसाने आग लावलेली असते. रागिणीचा माणूस आग लावतो आणि बाहेरून झोपडी पेटायला लागते. भूमीला आतमध्ये वास येतो. भूमी म्हणते, आकाश कसला बरं वास येतोय? आकाश म्हणतो, वास येतोय? नाही ग. मग आकाश वळून बघतो तर पाहतो तर काय, बाहेरून ज्वालांचा आता त्याला आतमध्ये प्रकाश येतो आणि नंतर लगेचच आतपर्यंत झोपडी पेटत येते. काही कळायच्या आत, काही सावरायच्या आत किंवा बाहेर पडायला संधी मिळण्याच्या आतच दोघं जण हादरतात आणि धावत पळत आता एकमेकाला धरतात.
आग लागली आहे, कुणीतरी वाचवा वाचवा. भूमी काळजी करू नकोस, ते मॅनेजर इकडेच कुठेतरी असतील असं म्हणत आता मात्र आकाश भूमीला आपल्या जवळ घेतो. भूमी म्हणते, आकाश कसं घडलं हे सगळं? आणि जर ते मॅनेजर आपल्याला म्हटले होते की ते आसपासच राहतील, मग ते का नाही येत आसपास, कुठे गेलेत ते? असं म्हणत मात्र आता भूमी आकाशला बिलगते. आकाश मॅनेजरला कॉल करायला लागतो, पण मॅनेजर काही कॉल उचलत नाही. तो मॅनेजर असतो आसपासच, पण त्याला कॉल उचलायचाच नसतो, त्याचे त्याला पैसे मिळालेले असतात. आकाश आता भूमीला म्हणतो, थांब मी आवाज देतो. मग आता भूमी आता आकाशच्या जवळ असते आणि आकाश आरडाओरडा करायला लागतो, कुणी आहे का बाहेर, कुणी आहे का बाहेर, या लवकर वाचवा, इकडे आग लागले, मॅनेजर कुठे आहात तुम्ही? पण बाहेर आवाज ऐकायला कुणीही नसतं. इकडे रागिणी हे लाईव्ह प्रक्षेपण पाहत असते आणि झालं, आकाशचा खेळ खतम झालेला आहे. आतापर्यंत आपल्याला भुलवत होता, आतापर्यंत आपल्याला हुलकावण्यात देत होता, प्रत्येक वेळेला मृत्यूला हुलकावण्यात येत भूमी आकाश वाचत होते, पण या वेळेला फुल अँड फायनल कार्यक्रम झालेला आहे. या वेळेला आपला डाव अचूक पडलेला आहे. बोटीनंतर पण आत्ता यांना किती वेळा मारण्याचा प्रयत्न फेल गेला, दरवेळेला देव यांच्या पाठीशी उभा राहिला, पण आज माझ्या पाठीशी देव उभा राहिलाय, संपलं सगळं. आता या सगळ्या प्रॉपर्टीची मी एकटी मालकीण असणार आहे असं म्हणत रागिणी आता खूप खुश होत असते. तोपर्यंत इकडे चारी बाजूने आग लागल्यामुळे भूमी अस्वस्थ होते आणि तिला आपल्या आयुष्यातील ते क्षण आठवतात जे क्षण तिच्या विस्मृतीमध्ये गेलेले असतात, ती विसरलेली असते, तो कालखंड आठवतो. ते म्हणजे आता ज्या वेळेला ती कंपनीत काम करत असते त्यावेळेला कंपनीच्या वर्करने रागापोटी लावलेली आग आणि तिला बांधून ठेवलेलं हे आठवतं. दुसरं म्हणजे आकाशला बरं करण्यासाठी भूमीने स्वतः त्या आगीमध्ये उडी घेतलेली असते शिवमंदिरामध्ये आणि मग आकाशने तिला वाचवलेलं असतं, तो क्षण आठवतो. असे काही क्षण तिला आठवायला लागतात आणि काहीतरी आठवते असं म्हणत भूमी आता इकडे तिकडे पाहायला लागते. आकाशला वाटतं भूमीला काय झालंय, बेशुद्ध तर पडणार नाही ना ती, म्हणून भूमी भूमी बेशुद्ध होऊ नकोस, आपण इकडून बाहेर पडणार. तितक्यात भूमीला आपल्या स्वप्नात आलेली जोगतीण आठवते. आई योगेश्वरी तुझ्या पाठीशी आहे, आई योगेश्वरीचा आशीर्वाद आहे, पण त्यासाठी तुला खंबीर राहायला लागणार आहे. आई योगेश्वरी त्याचीच मदत करते जो तिची आराधना करतो आणि जो आपल्या ह्याच्यावरती ठाम असतो, आपल्या माणसांसाठी उभा राहतो. तू तुझ्या माणसांसाठी उभी राहतेस ना, तुझ्या पाठीशी आई योगेश्वरी नक्की उभी राहणार. मग भूमी सांगते, आकाश, आई योगेश्वरी, आई योगेश्वरीच या सगळ्यातून आपल्याला वाचवेल असं म्हणत दोघं जण आई योगेश्वरीचा धावा करायला लागतात. तोपर्यंत इकडे आजी आई योगेश्वरीची प्रार्थना करत असते आणि दिवा विझतो. आजी आता खूप घाबरी घुबरी होते. आई योगेश्वरी, कसला संकेत आहे हा? माझी दोन लेकरं बाहेर आहेत, त्यांना सुखरूप घरी परत आण. माझ्या मनामध्ये उगाच संध्याकाळपासून हुरहुर लागून राहिलेली आहे. आकाशभूमी सुखरूप असतील ना? त्यांचा फोन पण लागत नाहीये. आता सगळी भिस्त तुझ्यावरती आहे आई योगेश्वरी, त्यांना सुखरूप परत आण. माझी लेकरं बऱ्याच दिवसाने त्यांचे आनंदाचे क्षण एन्जॉय करायला गेलेत.
असं म्हणत आजी आई योगेश्वरीचा दिवा पुन्हा लावते आणि कोणतंही संकट माझ्या आकाशभूमीच्या आजूबाजूला पण फिरकू नये यासाठी प्रार्थना करत असते. आता तोपर्यंत इकडे आई योगेश्वरीच्या रूपाने मदतीला येणार असतात ते म्हणजे रघु काका. आतापर्यंत मालिकेमध्ये रघुकाका कुठे आहेत म्हणून प्रेक्षकांना पडलेल्या प्रश्नांची उत्तर एका झटक्यात मिळणार असतात. इकडे आकाश आणि भूमीला चाहूल लागते की कोणीतरी झोपडीच्या बाहेर आहे आणि त्याच वेळेला आजीने आता जपमाळ हातात घेऊन आई योगेश्वरीचा जप करायला सुरुवात केलेली असते. रघुकाका बाहेर येतात आणि रघुकाका तिथला पाण्याचा पाईप घेतात आणि पूर्णपणे झोपडी विझवतात. आता मात्र आकाश म्हणतो, भूमी थांब थांब, शुद्ध हरपून देऊ नकोस तू, आपल्याला बाहेर पडायचंय, कुणीतरी आलंय बाहेर, कुणीतरी आलंय आपल्याला वाचवायला, वाचवा वाचवा, आम्ही अडकलोय असं म्हणत आकाश ओरडत असतो. तोपर्यंत रघुकाकांनी पूर्णपणे सगळ्या पाण्याची फवारणी करत झोपडीची आग विझवून टाकलेली असते. पूर्णपणे आग विझते आणि मग रघुकाकांचा चेहरा आपल्या समोर येतो. आतापर्यंत आकाशने रघुकाकांना पाहिलेलं नसतं, पण आता तिथला तो एक ब्लँकेट घेतो, भूमीच्या भोवती गोंडाळतो आणि आकाश आणि भूमी दोघ जण आता त्या टेंटच्या बाहेर येतात. बाहेर आल्यावरती आकाश म्हणतो, भूमी आपण वाचलोय, शुद्धीवरती ये, आपण आगीच्या या सगळ्या लपेटातून व्यवस्थित बाहेर पडलोय, बघ आपण बाहेर आलोय असं म्हणत दोघ जण सुखरूप बाहेर येतात आणि थोडा वेळ सावरल्यावरती आपल्याला कुणी वाचवले हे पाहण्यासाठी पाहतात तर तिकडे रघुकाकांना पाहून आता आकाशला रडू कोसळतं. इकडे रघुकाका रडत असतात आणि ते म्हणत असतात, आकाश बाबा, आकाश बाबा कसे आहात तुम्ही? आणि आकाश म्हणतो, रघु काका. आता भूमीला रघु काका आठवत नसतात. ज्या रघु काकांच्या मदतीने रागिणीचा पर्दाफाश करण्याचा भूमीचा प्लॅन असतो त्याच रघु काकांना भूमी विसरलेली असते. आकाश आणि रघु काकांची भेट होते, पण इकडे भूमीची शुद्ध हरपते. भूमीची शुद्ध हरपल्यामुळे भूमीला आता मात्र इकडे हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. तोपर्यंत रागिणी ऍक्टिंग करत येते, आई आई अगं खूप खूप चुकीची बातमी आलेली आहे. यावरती आजी म्हणते, काय झालं? यावरती आता मात्र अभिजित सांगतो की ज्या टेंटमध्ये आकाश आणि भूमी गेलेत ना, तो विलाच्या जवळ होता, तिकडे सरप्राईज द्यायला तो गेला होता, तो टेंट जळून खाक झालाय आणि तिथल्या लोकांची खात्री आहे की आकाशभूमी वाचलेले नाहीयेत, आपले आकाशभूमी गेले, आपले आकाशभूमी गेले असं खोटं खोटं रडण्याचं नाटक करत रागिणी आणि अभिजित आजीला सांगत असतात. मानसी आता आजी या सगळ्यांना खूप वाईट वाटतं आणि सगळेच धाय मोकळून रडत असतात. तोपर्यंत इकडे आता आकाश हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती भूमीवरती उपचार चालू असतात. आजीची रडून खूप अवस्था बिकट झालेली असते, तसेही तिला संध्याकाळपासून संकेत मिळत असतात. आणि त्याच वेळेला आकाश इकडे फोन करतो मानसीला आणि मानसी म्हणते, हॅलो आकाश जीजू तुम्ही?
यावरती आकाश घडलेली घटना सांगतो आणि मानसिक काळजी करू नकोस, मी इकडे सुखरूप आहे, मी आणि भूमी सुखरूप आहे, भूमीची शुद्ध हरपले, तिच्यावरती उपचार चालू आहेत. हे ऐकल्यावरती आजी आणि मानसी, अथर्व या तिघांना जितका आनंद होतो तितकंच वाईट आता पौर्णिमा, रागिणी आणि अभिजितला वाटतं. रागिणी उभी राहते आणि काय घडलं हे, म्हणजे हा पण डाव फेल गेला. रागिणीला स्वतःच्याच कानावरती विश्वास बसत नाही आणि तिला आता धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे रघु काकांचे आभार मानत आकाश म्हणतो, रघु काका, तू आयत्या वेळेला आलास म्हणून बरं झालं. रघु काका म्हणतो, आकाश बाबा ऐका, मला तुम्हाला जी गोष्ट सांगायची ना ती महत्वाची आहे. आता रघु काका रागिणीची कारस्थानं आकाशला सांगून सावध करणार आहे आणि हे जाळण्याचं कारस्थान सुद्धा रागिणीचंच आहे हे सुद्धा रघु काका सांगणार आणि इथून आता आकाशला रागिणीची सगळी कारस्थानं कळणार आहेत आणि त्यापुढे मालिकेमध्ये नक्कीच पॉझिटिव्ह वळण आपल्याला पाहायला मिळणार आहे.